रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे मत्स्यावतार. भगवान विष्णूच्या दशावतारामध्ये मत्स्यावतार हा पहिला मानला जातो. पुराणानुसार हयग्रीव राक्षसाने ब्रह्मदेवांचे वेद चोरले, त्यामुळे धर्माचा नाश होऊ लागला. पृथ्वीवर पाप आणि अधर्म वाढू लागले. त्यामुळे पृथ्वीवर एक महाप्रलय येण्याची चिन्हे दिसू लागली. या प्रलयात मानव समाज आणि जीवसृष्टी पूर्णतः नष्ट होण्याचा धोका निर्माण झाला. या संकटापासून जीवसृष्टीचे तसेच वेदांचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी मत्स्य रूपाने अवतार घेतला. सत्यव्रत नावाचा एक पुण्यवान व दयाळू राजा होता. सत्यव्रत राजा यांना आपण मनु या नावानेही ओळखतो. ते बद्रीवनात तपश्चर्या करीत होते. सुरुवातीला विष्णूंनी अगदी लहान असताना त्यांना दर्शन दिले होते. एकदा मनुराजा पहाटेच्या वेळी स्नानासाठी कृतिमाला नदीकाठी आलेला होता. राजाने अर्घ देताना पाणी वंजळीत घेतले असता एक लहानसा मासा त्याच्या हातात आला. राजा त्या माशाला पाण्यात फेकणार इतक्यात तो मासा म्हणाला, राजन, मी इतर माशापेक्षा खूप लहान आहे. इतर मोठ्या माशापासून मला धोका आहे. ते मला खाऊन टाकतील. मी मोठा होईपर्यंत आपण मला आश्रय द्यावा ही विनंती. राजाने त्याला आपल्या वंजळीतून पाण्यासकट कमंडलूमध्ये घेतले आणि राजवाड्यात नेऊन ठेवले. तो मासा फार लवकर त्या पात्रापेक्षा मोठा झाला. तेव्हा राजाने त्याला जवळील तलावात सोडले. तो त्यापेक्षाही मोठा झाल्यावर राजाने त्याला पुन्हा नदीत सोडावे लागले. परंतु माशाचा आकार इतका वाढला की त्याला ती जागाही कमी पडू लागली. त्यामुळे त्याला समुद्रात सोडावे लागले. आता राजाला हा मासा साधारण नसून कोणीतरी दैवी सामर्थ्यवान व्यक्ती असल्याचे समजले होते. त्याने माशासमोर हात जोडून विनम्र होत आपली ओळख सांगण्याची विनंती केली.
त्यानंतर भगवान विष्णूंनी चतुर्भुज रूपात प्रगट होऊन राजाला दर्शन दिले आणि आजपासून 7 दिवसांनी येणाऱ्या प्रलयाची माहिती सांगितली. प्रभूंनी राजाला एक जहाज बांधायला सांगितले. या जहाजात सर्व प्रकारची व औषधी वनस्पती, बी बियाणे, झाडे आणि प्राणी सूक्ष्म रूपात घेऊन यायला सांगितले. तसेच सप्तश्री म्हणजेच 7 थोर ऋषी यांनाही सोबत आणायला सांगितले. प्रलयाच्या दिवशी मी तुम्हा सर्वांचे रक्षण करीन असे आश्वासन दिले. राजाने भगवान विष्णूंनी सांगितलेले कार्य करायला सुरुवात केली. प्रभूंचे नामस्मरण करीत असता जहाज बांधले आणि सर्वांना गोळा केले. सातव्या दिवशी प्रभूंनी सांगितल्याप्रमाणे जोरदार पाऊस पडला. पाणी मर्यादा ओलांडून वाहू लागले. पूर आला. संपूर्ण पृथ्वीवर पाणीच पाणी दिसू लागले. राजासह सर्वजण बोटीत चढले, परंतु सगळीकडे पाण्याव्यतिरिक्त फक्त एक बोट तरंगत होती. तेव्हा राजा सत्यव्रत आणि सप्तर्षी श्री विष्णूची करुणा भाकू लागली. श्रीहरी मत्स्यरूप घेऊन जहाजातल्या लोकांना वाचवायला आले. राजाने महाकाय वासुकी नागाच्या सहाय्याने जहाज त्या मत्स्यासोबत बांधले. मत्स्याने त्या प्रलयात स्वतः पोहत जहाजाला तारले आणि सर्वांचे रक्षण केले. मत्स्यरूपी श्री विष्णूंनी राजाच्या सर्व शंकाचे निरसन केले. तसेच राजाला ब्रह्मज्ञान दिले, जे आजही मत्स्यपुराण या नावाने प्रसिद्ध आहे. प्रलय ओसरल्यावर प्रभूंनी मत्स्यरूपात त्या राक्षसाचा संहार केला. त्याच्याकडून वेद काढून घेतले आणि ते पुन्हा ब्रह्मदेवांना दिले. राजाला पुन्हा नवी सृष्टी घडवण्यासाठी मार्गदर्शन व आशीर्वाद दिले. या राजाला मनु हे नाव मिळाले. त्याचे वंशज म्हणून आपल्या समाजाला मानव म्हणतात. वेगवेगळ्या पुराणामध्ये ही कथा थोड्या वेगळ्या पद्धतीने सांगितली जाते. या मत्स्यरूपातल्या विष्णूची भारतात काही ठिकाणी मंदिरे आहेत.
जगाला वाचविणारा रक्षक म्हणून मत्स्याची पूजा होते. आता आपण राजा मनु यांच्या अपत्यांची माहिती बघू. राजा मनु आणि शतरूपा ही ब्रह्मदेवाची मानस अपत्य आहेत. यांच्यामुळे समस्त मानवजातीची निर्मिती झाली असे म्हटले जाते. राजा मनु यांना एकूण 5 अपत्य होती. त्यामध्ये 2 पुत्र आणि 3 कन्या होती. नंबर 1, प्रथम पुत्राचे नाव प्रियव्रत होते. त्यांना राज्यकारभारात विशेष रुची नव्हती. जास्तीत जास्त वेळ ते ईश्वर आराधनेत व्यतीत करत होते. परंतु वडिलांच्या इच्छेचा मान राखून त्यांनी विवाह केला. त्यांच्या कन्येचे नाव ऊर्जस्वती असून तिचा विवाह दैत्यगुरू शुक्राचार्यासोबत झाला. पुढे शुक्राचार्यांना मुलगी झाली, तिचं नाव देवयानी ठेवण्यात आले. नंबर 2, मनु यांच्या द्वितीय पुत्राचे नाव उत्तानपाद होते. प्रियव्रत हे तपश्चर्याला निघून गेल्यानंतर राज्यकारभार हा उत्तानपाद यांच्याकडे आला. यांच्या प्रथम पत्नीचे नाव सुनीती असून तिला ध्रुव नावाचा मुलगा झाला, जो पुढे ध्रुवतारा या नावाने अजरामर झाला. नंबर 3, मनु यांच्या प्रथम पुत्रीचे नाव आकृती असून तिचे लग्न रुची प्रजापती यांच्याशी झाले. या दोघांना एक कन्या व एक पुत्र झाले. कन्येचं नाव दक्षिणा असून तिला आपण लक्ष्मी असेही म्हणतो, जिचे लग्न पुढे भगवान विष्णूशी झाले. माता लक्ष्मीची अनेक रूपे आणि विविध जन्मांच्या विविध कथा पुराणात प्रसिद्ध आहेत. समुद्रमंथनातून प्रगट झालेल्या लक्ष्मीला कमला असे म्हणतात. तर एका कथेमध्ये लक्ष्मी माता ही प्रजापती दक्ष यांची मुलगी ख्याती आणि महर्षी भृगु ऋषींची मुलगी आहे, तिला भार्गवी असे म्हटले जाते. म्हणूनच महर्षी भृगु हे श्री विष्णूंचे सासरे तसेच भगवान शंकर यांचे साडू आहेत असे म्हटले जाते. माता लक्ष्मीची विविध रूपे आणि कथा आपण पुढील वेगवेगळ्या भागात बघू. नंबर 4, मनु यांची द्वितीय कन्या देवहूती. हिचे लग्न प्रजापती कदम यांच्याशी झाले. या दोघांना अनेक कन्या आणि कपिल मुनी हे अपत्य झाले.
नंबर 5. तृतीय कन्या प्रसूती हिचे लग्न दक्ष प्रजापती यांच्याशी झाले. प्रजापती दक्ष यांना ब्रह्मदेवांचे मानसपुत्र म्हटले जाते. प्रसूती आणि दक्ष यांना एकूण 24 कन्या होत्या. त्यापैकी देवी सती हिचे लग्न भगवान शंकरासोबत झाले. इतर मुलींची लग्न महर्षी भृगु, महर्षी मरीची, महर्षी अंगिरस, महर्षी पुलस्त्य, महर्षी वशिष्ठ, शनिदेव, यमदेव, अत्रिमुनी यांच्याशी झाले. यातील ऋषींचा समावेश सप्त ऋषीमध्ये केला जातो. त्यांच्या कथा आपण पुढील येणाऱ्या भागात अवश्य बघू. रामकृष्ण हरी.